नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार. शिवसेना गटाचे आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आज प्रभावती नगरीमध्ये त्यांचं आगमन होत आहे आणि यासाठी रविदादा बनचर वार्ड क्रमांक 2 मधून हे निवडणूक महानगरपालिकेचे लढवणार आहेत आणि त्यांनी आपल्या प्रभागातील हे नागरिक या ठिकाणी आज या एकनाथ शिंदे साहेबांच्या सभेसाठी ते घेऊन आलेले आहेत आणि यानंतर जे महानगरपालिकेची पूर्वतयारीसाठी ते या सभेसाठी आलेले आहेत. आपल्यासोबत रविभाऊ बनचर आहेत. काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेऊ.
मी रवी जानकीराम बनचर, मी रवी जानकीराम बनचर की दोन वार्ड क्रमांक 2, त्याच्यामध्ये आता या वर्षीचं इलेक्शन मी लढणार आहे की याच्यासाठी लढणार आहे की साधारण माणसाचं तिथं किंमत नाही, तिथं विकास नाही, काय नाही, नाल्यात पोरं लेकरं पडतात. शिंदे साहेबाचं काम आवडलं आहे. 2 तारखेला जो पाणी घुसलं होतं, शिंदे साहेबांना ॲक्शन घेऊन आधी राशन पाणी पाठवलं आहे, त्याच्यानंतर स्वतः व्यक्ती आलेत बरोबर साहेब, त्याच्यानंतर आले तर त्यांचं काम आवडलं आहे. आधी राशन पाठीच्यामध्ये ते माणूस खूप चांगला आहे, महत्त्वाचं आहे आपल्या परभणी शहरासाठी. आणि त्यांच्या जो शिंदे गटनं लढणार आहे, हां, शिंदे गटनं, आणि त्यांचं खूप काम चांगलं आहे एवढं सांगतो. आणि याच्यानंतर काही मोठेपणा देत नाही मी, काम करून नंतर दाखवीन.
आमचे हे रविभाऊ बनचर होते आणि त्यांनी आपले एक वार्ड 2 मधले जे नागरिक या ठिकाणी, कार्यकर्ते या ठिकाणी आणलेले आहेत. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्याही आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय आपल्या नागरिक प्रभागामध्ये सुविधा आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
दिलं नाही?
वार्ड क्रमांक 2 मधील बरेचसे प्रलंबित कामे राहिलेली आहेत.
दिलं नाही? दिलं नाही?
फक्त 5 वर्षानंतर नगरसेवक येतात, बाकी काही नाही. इलेक्शनपर्यंत कोणी चक्कर मारीत नाही, काही नाही, कामं होत नाहीत. त्यांच्यामुळं आम्हाला हे कार्य करावं लागत आहे.
आज आपल्यासोबत युवा नेतृत्व
आपल्यासोबत युवा नेतृत्व उभा आहे आणि प्रत्येक संकटात तो समोर येतो.
पब्लिकने फक्त साथ द्यायला पाहिजे, नवीन चेहरा.
प्रत्येक स्वतः पडलेले लेकरं त्यांनी नाल्यातून काढून आईवडिलाच्या सुपूर्द केलेले आहेत. असे कार्यकर्ते, धडाडीचे कार्यकर्ते आज समाजाला हवे आहेत, म्हणून यांची आवश्यकता आहे समाजाला.
आपण
यावेळेस रविभाऊ बनचर यांना बहुमताने निवडून देण्यात यावे हीच आपली विनंती.
प्रभाग हे 2चे नागरिक होते आणि रविभाऊ बनचर हे युवा नेतृत्व आहे. आज या एकनाथ शिंदे साहेबांच्या सभेसाठी या ठिकाणी ते उपस्थित झालेले आहेत आणि पुढील कार्यकाळामध्ये ते जे प्रभागाचे जे काम आहेत ते करण्यासाठी उत्सुक आहेत. Parbhani News, cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.